लोकांच्या, पालकांच्या अज्ञानाचा, विद्यार्थ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेतात ते लोक.
अंबरनाथ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जावसी येथे आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या निधीचा झालेला घोर अपहार उघड झाल्यानंतर मनसेच्या विद्यार्थी सेनेच्या तीव्र पाठपुराव्याला यश मिळाले आहे. संबंधित दोषी शिक्षक अरुण वाणी यांना पंचायत समिती अंबरनाथ यांनी निलंबित केले आहे. परंतु आदिवासी विद्यार्थ्यांच्या हक्काच्या पैशाचा अपहार हा घृणास्पद गुन्हा आहे. केवळ निलंबन नाही, तर संबंधितांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कठोर गुन्हा दाखल होणे अत्यावश्यक असल्याची ठाम भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने घेतलेली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष जयेश सोने. जिल्हा परिषद येथे आपण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी राक्षे साहेबांची भेट व सीओ साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. तर चर्चा झालेली आहे. चर्चेअंती त्यांनी 8 दिवसात जो काही खुलासा असेल तो देऊन कारवाईचा आदेश दिला आहे. परंतु जुलै महिन्यापासून आत्तापर्यंत जी चौकशी खोळंबली होती तिला वेग आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अतिशय आंदोलनाचा पवित्रा घेऊन प्रशासनाला जागे केले आहे व त्याचा आता फल दिसत आहे की येत्या 15 दिवसामध्ये फायनल कारवाई होऊन विद्यार्थ्यांची जी काही रिकव्हरी होती शिष्यवृत्तीची ती होताना दिसत आहे. धन्यवाद.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.